पारनेर तालुक्यामधील दहितने गुंजाळ या गावामधील श्रीमती मनीषा सुरेश जासूद या राणावस्तीवरती एकांतामध्ये राहत असताना रात्री 7 ते 10च्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं त्यांचा तीक्ष्ण हत्यारानं गळा कापलाय. यामध्ये मनीषा जासूद यांचा जागीच मृत्यू झालाय. या ठिकाणी महिलेच्या मुलांनी पारनेर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली आहे. त्यानुसार पोलिसांनी आपली चक्र फिरवून आरोपी सुरेश नामदेव ढगे याला भिवंडी जिल्हा ठाणे या ठिकाणावर मोठ्या शिताफीनं पकडलाय. आरोपी सुरेश ढगे याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं मयत मनीषा हिच्याशी त्याचे अनैतिक संबंध असल्याचं कबूल केलंय. तसेच त्यानं गुन्ह्याची देखील कबुली दिली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपअधीक्षक मनीष कलवानी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, पोलीस निरीक्षक शिवाजी कावडे, पोलीस कॉन्स्टेबल बोरगे, अरविंद भिंगारदिवे, भालचंद्र दिवटे आणि पारनेरचे पोलीस करत आहेत.
दिनांक 23/3/2019 रोजी रात्रो 10:30 11 वाजताच्या सुमारास पोलीस ठाणेस एका इसमनामे संदीप सुरेश जासूद राहणार दैठणे गुंजाळ तालुका पारनेर यांनी टेलिफोनद्वारे माहिती दिली की त्यांची आई जी मनीषा सुरेश जासूद वय वर्ष 42 हिचा कोणीतरी खून केलेला आहे आणि पोलिसांनी त्याची मदत त्यांनी मागितली. त्याप्रमाणे आम्ही स्वतः माझा स्टाफ घेऊन आमचे SDPO Shri Manish Kalwane साहेब असे आम्ही तत्काळ त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी श्रीमती मनीषा सुरेश जासूद वय वर्ष 42 राहणार दैठणे गुंजाळ तालुका पारनेर यांचा मृतदेह पडला होता. त्यांचा गळा कोणत्या तरी धारदार तीक्ष्ण अशा हत्याराने कापल्याचे दिसून येत होते. घराशेजारीच असलेल्या मोकळ्या मैदानामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आल्यानंतर आम्ही डॉग स्क्वॉडला बोलवलं. डॉग स्क्वॉडनं त्या ठिकाणी पाहणी केली. डॉग घराभोवतीच फिरला. आम्ही त्यानंतर रितसर तो पंचनामा करून बॉडी ताब्यात घेतली. मयत स्त्रीचा जो मुलगा आहे संदीप सुरेश जासूद यानं त्यांच्या घरी त्यांच्या आईबरोबर आईचा मित्र जो सुरेश ढगे राहणार चांबोडी तालुका श्रीगोंदा हा याने त्याचा खून केला असावा अशी शंका व्यक्त केली. आम्ही सविस्तर चौकशी केली असता मनीषा जासूद व सुरेश ढगे यांचे गेल्या सन 2012 पासून अनैतिक संबंध असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले आणि हा सुरेश ढगे वारंवार तिच्या घरी येत होता हे त्याच्या मुलांना सुद्धा पसंत नव्हते आणि त्या सुरेश ढगेनं काहीतरी वाद उकरून काढून या आमच्या आईला मारलं असे त्यांनी फिर्याद दिल्यानंतर ती पारनेर पोलीस स्टेशन कलम गुन्हा रजिस्टर नंबर 308/19 कलम 302 प्रमाणे फिर्याद दाखल केली आणि तपास सुरू केला असता चांबोडीला जाऊन हा सुरेश ढगे श्रीगोंद्याच्या चांबोडीमध्ये राहतो, त्याच्या घरी जाऊन बघितलं पण त्या ठिकाणी तो काही मिळून आला नाही. आम्ही तांत्रिक माहितीच्या आधारे त्याचा शोध घेता रविवार, सोमवार आणि मंगळवारी संध्याकाळी रात्री आम्हाला उशिरा माहिती मिळाली की हा सुरेश ढगे हा त्याचा भिवंडी येथे राहणारा भाऊ याच्याकडे भिवंडीला जाणार आहे. आम्ही तत्काळ एक पथक तयार करून त्या ठिकाणी रात्री गेलो. त्या ठिकाणी घरी सुरेश ढगे यास पकडलं. तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पकडलं, त्याला ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्याला आणून त्याच्याकडे चौकशी करता त्याने सांगितले की त्याचे या मयत मनीषा सुरेश जासूद राहणार दैठणे गुंजाळ या स्त्रीबरोबर गेल्या 10 वर्षापासून संबंध असून या ठिकाणी तो वारंवार जात असे. सदर मयत स्त्रीने आता त्याच्याकडे ट्रॅक्टर घेऊन माझ्या मुलांना ट्रॅक्टर घेऊन दे अशी मागणी करून वारंवार त्याचा पिछा केला, नाही तर तुझ्यावर बलात्काराची खोटी केस दाखल करेन अशी तंबी दिल्यामुळं तो वारंवार नैराश्याच्या गर्तेमध्ये होता. अखेर त्यानं 23 तारखेला शिवजयंतीच्या दिवशी त्याने निर्णय घेतला की एक तर तिच्याशी बोलायचं आणि हा विषय संपून टाकायचा. त्याप्रमाणे त्यानं हातार घेऊन तो मोटरसायकलनं दैठणे गुंजाळ या ठिकाणी गेला. घरी गेल्यानंतर त्या दोघांची आपसामध्ये बाचाबाची झाली आणि बाचाबाचीनंतर सुरेश यानं तिच्यावरती वार केले. ती पळून जाऊ लागली. घराच्या बाहेर पळून जात असताना तिला घराच्या शेजारीच पकडले आणि तिचा गळा चिरून तिचा निर्घृणपणे खून केलेला आहे. सुरेश ढगे यानं या अनैतिक संबंधाच्या हव्यासापोटी हा गुन्हा केल्याची कबूल केलेली आहे. सुरेश ढगे याला रात्री उशिरा अटक केलेली आहे. आज रोजी त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अधिक तपास करीत आहोत.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.